नमस्कार मित्रांनो, गोल्डन लाईफ राशीफल या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत तुळ राशी पुढचे 3 दिवस तुमचे नशीब पूर्णपणे उद्ध्वस्त करणार आहेत की तयार व्हा तुम्ही तुळ राशी. तुमच्या आयुष्यामध्ये आकाशात सुरू झालेला हा ग्रहांचा खेळ सामान्य नाही, तर पूर्णपणे एक इशारा आहे. हा योगायोग नाही, हा विश्वाकडून थेट संकेत आहे की येणारे 3 दिवस तुमच्या नशिबाची सर्वात मोठी परीक्षा घेऊन येतील. तुमच्या आयुष्यात असे लोक आहेत ज्यांनी तुमचे स्मितहास्य करून स्वागत केले, पण हळूहळू तुम्हाला आतून तोडून टाकले. ज्यांना तुमच्या प्रगतीचा हेवा वाटला, ज्यांनी तुमच्या चांगुलपणाचा फायदा घेतला, आता हे लोक त्यांचे खरे रंग प्रकट करणार आहेत. कारण तुळ राशीच्या लोकांना शनिग्रह, राहू आणि चंद्राचा अद्भुत आणि तीव्र त्रिकोणी संयोग तुमच्या आयुष्यात 9 प्रमुख कंपने निर्माण करत आहेत, 9 प्रमुख धक्के आणि 9 गंभीर परीक्षा घेऊन येत आहेत. हे धक्के तुमचे काम, तुमचे आर्थिक प्रगती, तुमचे नातेसंबंध आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमचे मन यांना लक्ष्य करतील. कोणाचे दुपटीने वर्तन तर कोणाचे लपलेले मत्सर, कोणाचे गोड व पण कपटी शब्द आणि कोणाच्या हृदयामध्ये लपलेले विष, हे सर्व या 3 दिवसात उघड होईल. तुळ राशी विश्वात तुमच्याकडून फक्त एकच गोष्ट मागत आहेत, जे सावधगिरी, संयम आणि आत्मविश्वास. जर तुम्ही हे 3 दिवस काळजीपूर्वक हाताळले तर हे 9 अडथळे तुमच्या आयुष्यात 9 सुवर्ण संधी घेऊन येतील. रात्रीच्या अंधाराचे अचानक सूर्यप्रकाशात रूपांतर होण्यासारखे तुमचे हे भाग्य उलगड आणि उजळ होईल. पण एक चूक अशी आहे, भावनिक निर्णय या घटना तुमच्या आयुष्यातील सर्वात नाजूक भागावर आघात करू शकतात. तर तुळ राशी ऐका, पुढचे 3 दिवस तुम्हाला आतून हादरवून टाकतील, पण ते तुम्हाला बळ देखील देतील. हा काळ तुम्हाला एक नवीन रूप देईल, एक नवीन मन, एक नवीन समज आणि एक नवीन भाग्य. मित्रांनो, तुमच्या आयुष्यातील या आश्चर्यकारक, अद्वितीय आणि रहस्यमय प्रवासासाठी तुम्ही सज्ज व्हा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी लाईक आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये तुम्ही जय श्री महालक्ष्मी देवे नमः किंवा ओम गृणी सूर्याय नमः असं तुम्ही नक्की लिहा. हृदयाने लिहितो तेव्हा देवी लक्ष्मी आणि आपले मंगळ ग्रहाचे सूर्य हे आपल्याला तेवढीच ताकद देत असतात. तर तुळ सावध रहा. तुळ पुढचे 3 दिवस तुमच्या आयुष्यातील सर्वात धोकादायक वळण घेऊन येतील. ज्यांनी तुमचे स्मितहास्य करून स्वागत केले, प्रेमळ शब्द बोलले आणि तुमच्या पाठीशी उभे राहण्याचा आव आणला, त्यापैकी एक अचानक त्यांचे खरे रूप उघड होणार आहे. कारण ज्याला तुम्ही स्वतःचे समजत होता, मदत केली आणि पाठिंबा दिला, तोच आजकाल तुमच्या विरोधात जाऊ शकतो. तुमची प्रगती, तुमचा करिश्मा आणि तुमचा वाढता प्रभाव हे सर्व एखाद्याच्या हृदयात काट्यासारखे टोचत आहेत. ते काय करतील? तुमच्या नावाने खोटी माहिती पसरवतील, तुमच्या कामात अडथळा आणतील आणि विश्वासाचा तुमच्या गैरवापर करतील, प्रतिमेवर गुप्तपणे हल्ला करतील. त्यामुळे तुम्ही सावध राहणे गरजेचे आहे. सोशल मीडियावरील तुम्ही जुन्या चॅट्स, स्क्रीनशॉट किंवा स्टेटस तुमच्या विरोधात करण्यासाठी त्यांचा वापर करू शकतील. तर तुळ राशी, हा हल्ला तुम्हाला थेट नसेल, तो तुमच्या पाठीमागे असेल. चिन्हे काही असतील. तुमच्या जवळच्या कोणीतरी अचानक स्वतःपासून दूर जाईल, तर तुमच्याबद्दल संशयास्पदपणे बोलू लागतील. तुम्ही जे बोलता ते तुम्हाला कळण्यापूर्वीच दुसऱ्यापर्यंत पोहोचेल. त्यामुळे ही विचित्र घटना घडणार आहे. कोणीतरी तुमच्या मनस्थितीबद्दल किंवा तुमच्या योजनांबद्दल जास्त चौकशी करेल. हे चिन्ह क्षुल्लक नाही, ते एक इशारा आहे. ज्या व्यक्तींवर तुम्हाला संशयही नव्हता तो सर्वात शक्तिशाली धक्का देऊ शकतो. पण एक तूळ राशी अशी आहे, शनी सरळ वळताच त्यांचा खेळ संपतो. ज्याने तुमच्या मार्गात काटे ठेवले होते तो आता त्या काट्यामध्ये अडकलेला आढळेल आणि ज्याने तुम्हाला थांबवण्याचा प्रयत्न केला तो आता स्वतःच्या जाळ्यातच अडकणार आहे. ही वेळ सावध राहण्याचीच आहे, पण घाबरण्याचं कारण नाही. विश्वाची तुमच्यावर विशेष नजर आहे आणि तुम्ही या हल्ल्यातून केवळ सुटका करून घेणार नाही, तर तुम्ही वरतीपर्यंत पोहोचणार आहात. घटना दोन नात्यांमध्ये विष तयार करते, परंतु तूळ या राशीची हृदयाची सर्वात मोठी परीक्षा. तूळ, येणारे 3 दिवस तुमच्या नात्याचे हृदय छेदण्याचा काळ असेल. हा असा काळ आहे जिथे प्रेम, कुटुंब आणि मैत्री तिन्ही विश्वाकडून कठीण परीक्षेला सामोरे जाणार आहात. ज्या व्यक्तींवर तुम्ही सर्वात जास्त विश्वास ठेवला होता, ज्यांच्याशी तुम्ही उघडपणे बोललात, ज्या व्यक्तीला तुम्ही तुमचे जवळचे मानत आहात, अचानक त्यांच्याबद्दल शंका येऊ लागेल. हे असू शकते का? एखाद्या प्रिय व्यक्तीशी अचानक झालेला वाद, एखाद्या छोट्याशा गोष्टीवरून मोठा गैरसमज, एखाद्या मित्राचा विश्वास आणि तुटणे, दीर्घकाळापासून दडलेले गुपित अचानक उघडकीस येते. एक जुने नाते, एक जुनी व्यक्ती अचानक परत येते, ज्यामुळे गोंधळ आणि अस्थिरता निर्माण होते. घटना विजेच्या सारख्या चमकतील आणि परिस्थिती इतक्या लवकर का बदलली आहे हे तुम्हाला समजणार नाही. त्यांचे संकेत काय असतील? तुमच्या हृदयात अचानक विचित्र अस्वस्थता तुम्हाला काही जाणवेल. लोकांपासून दूर राहावेसे वाटेल, अगदी कॉल आणि मेसेजद्वारेही. तुमच्या अगदी जवळच्या व्यक्तीलाही अचानक थंड वाटेल किंवा एखाद्या अनोळखी व्यक्तीसारखे बदलेल. तुमच्या शब्दांचा चुकीचा अर्थ लावला जाईल, परंतु एखाद्याच्या शब्दामुळे तुम्हाला खूप त्रास होईल. तूळ या फक्त परिस्थितीत नाहीत, त्या नकारात्मक ऊर्जेचे सूक्ष्म हल्ले आहेत. ही ऊर्जा तुमचे मन मोडण्याचा आणि तुमच्या भावना कमकुवत करण्याचा प्रयत्न करेल. परंतु मोठे सत्य हे आहे की खरे नातेसंबंध अधिक मजबूत होतील आणि खोटे नातेसंबंध तुटतील. विश्व तुम्हाला फसवणाऱ्यांपासून दूर करत आहे आणि तुमच्या नशिबाचा खरोखर भाग असलेल्यांच्या जवळ आणत आहे. या 3 दिवसात जे काही ब्रेक लागेल तो तुमच्या चांगल्यासाठीच असेल आणि जे काही शिल्लक राहील ते तुम्हाला आयुष्यभर बळकट करेल. तिसरी घटना अशी आहे की अचानक आर्थिक झटका. तुळ राशी सावध रहा. तूळ विश्वाची ऊर्जा पुढील 3 दिवसात तुमच्या आर्थिक परिस्थितीवर थेट परिणाम करू शकते. पैशांबाबत खूप तुम्ही सावधगिरीने राहण्याची ही वेळ आहे, कारण हे झटके अचानक आणि जलद असतील. काय होऊ शकते? अनियोजित जड खर्च, खिसे चोरणे, तुमचा मोबाईल फोन किंवा पाकिट चोरी करणे, मोठ्या चुकीच्या गुंतवणुकीमुळे होणारे नुकसान, कर्जाचा वाढता बोजा, दबाव, व्यवसायातील देयकांना उशीर होणे आणि सर्वात धोकादायक म्हणजे एखाद्या विश्वासू व्यक्तीचे तुमचे पैसे घेऊ शकतात. हो, तूळ हे नुकसान एखाद्या अनोळखी व्यक्तीकडून होऊ शकत नाही, ते तुमच्या जवळच्याच नातेसंबंधातून असू शकतं, तर तुमच्या विश्वासू व्यक्तीकडून देखील होऊ शकतं. त्यामुळे तुम्हाला कोणते संकेत दिसतील? तिजोरी किंवा ड्रायव्हरमधील अपघात, हरवलेल्या वस्तू, महत्त्वाच्या कागदपत्रांचे अचानक नुकसान, व्यवहारामध्ये गोंधळ, चुकीच्या रकमा किंवा चुकीच्या नोंदी, पैशाबद्दल अचानक भीती किंवा असुरक्षितता. परंतु घाबरून जाण्याची गरज नाही. शनीची शक्तिशाली नजर तुमच्यावर आहे. हा आर्थिक झटका फक्त 3 दिवसांचा तात्पुरता धक्का आहे. एकदा हा काळ निघून गेला की तुमचे पैसे आणि भाग्य ही प्रतिष्ठा तिप्पट वेगाने परत येणार आहे. हे नुकसान तुमचे नशीब पुन्हा निश्चितच करण्यासाठी आहे. त्यानंतर जे काही येईल ते पूर्वीपेक्षा अधिक मजबूत असेल. घटना चौथी, आरोग्याचे हल्ले आणि रात्रीची भीती. तूळ येथे सर्वात मोठे लक्षण म्हणजे तूळ राशीच्या आरोग्यावर होणारा परिणाम. केवळ शारीरिक आजार नाही, तर तो थेट ऊर्जेचा हल्ला आहे. तुम्हाला दिवसा अचानक अशक्तपणा, चक्कर येणे, डोकेदुखी, हृदयदुखी आणि अस्पष्टता थकवा जाणवू शकतो. ही लक्षणे सूचित करतात की तुमच्या शरीरात कमी ऊर्जा पातळी येत आहे. रात्री विचित्र, भयानक किंवा गोंधळात टाकणारी स्वप्ने. झोपेदरम्यान दबाव, जणू काही काहीतरी तुमची झोप रोखत आहे. अचानक भीतीने जागे होणे, खोलीत उपस्थिती जाणवणे. तूळ हे सामान्य नाही. ही वाईट नजर म्हणजे मत्सर आणि द्वेषाची ऊर्जा आणि विशेषतः या नकारात्मक ऊर्जेमध्ये स्त्रीचा प्रभाव अधिक प्रमुख असतो. चिन्हे स्पष्ट असतील. तुमच्या पायांमध्ये अचानक कडकपणा किंवा जडपणा, तुमच्या आवाजात बदल किंवा जागे झाल्यावर थकवा जाणवणे, जागे झाल्यावर विचित्र थकवा, तुमच्या डोळ्यात जळजळ किंवा कोरडेपणा आणि तुमच्या मनात एक धुकेदार भावना. पण ऐका, सर्वात मोठी आनंदाची बातमी अशी आहे की तुमच्यासोबत असलेली ही 12 वर्षाची सावली आता संपणार आहे. शनी थेट होताच ऊर्जेचा संपूर्ण खेळ उलटा होईल. आत्तापर्यंत तुम्हाला जे काही थांबवत होते ते आता तुमच्या प्रगतीसमोर नतमस्तक होतील. त्वरित उपाय: झोपण्यापूर्वी तुमच्या डोक्याजवळ एक छोटा तुपाचा दिवा लावा. रात्री मीठ आणि कोमट पाण्याने पाय धुवा. 21 वेळा तुळशीचे पान किंवा मेहंदी जवळ ठेवा. कपाळावर हलका काळे डाग. हे उपाय नकारात्मक ऊर्जेला थेट नकार देऊन तुमच्या भोवती एक संरक्षक कवच बनवतील. घटना 5, प्रतिष्ठेवर हल्ला. त्यामुळे तूळ राशी ही तुमच्या नावाची चाचणी घेण्याची वेळ आहे. तूळ राशी, पुढील 3 दिवसात तुमचे नाव, आदर आणि प्रतिमेवर थेट हल्ला होऊ शकतो. ही अशी वेळ आहे जेव्हा तुमच्या प्रतिमेला लक्ष्य करतील, कारण तुमच्यावर नाही. जे पूर्वी गप्प राहायचे, जे हसून पुढे जायचे, आता ते तुमच्या पाठीमागे कट रचतील. काय होऊ शकते? तुमचे शब्द विकृत करून ते लोकांमध्ये पसरवणे, कामाच्या ठिकाणी तुमची प्रतिमा खराब करणे, तुमचे स्थान, तुमचा अधिकार आणि तुमचे स्थान हिरावून घेण्याचे छुपे प्रयत्न करणे, ज्यावर तुम्ही विश्वास ठेवता त्याला तुमच्या विरुद्ध उभे करण्याचे कट रचणे. हा हल्ला थेट नसून कपटी कुजबुजांद्वारे केला जाईल. तुम्हाला कोणती चिन्हे अपेक्षित आहेत? लोक अचानक शांत आणि दूर होतात. अफवा पसरतात. सोशल मीडिया किंवा व्हॉट्सअपवर विचित्र आणि स्पष्ट संदेश येतात. जे लोक तुमचे ऐकतात पण तुमच्याकडे दुर्लक्ष करतात. तूळ ही तुमच्या प्रतिष्ठेची परीक्षा आहे, परंतु शेवट शक्तिशाली आहे. शनिवार, विश्वास ठेवा. जो कोणी तुमची प्रतिष्ठा कलंकित करण्याचा प्रयत्न करतो त्यांच्यासाठी शनी नशिबाचा मार्ग बंद करेल. तुम्ही पडणार नाही. 3 दिवसांनी तुमची प्रतिष्ठा दुप्पट उंचावर परत येईल. हा काळ तुम्ही चमकण्यापूर्वी तुम्हाला फक्त पॉलिश करत आहे. घटना, मानसिक दबाव आणि गोंधळ. तूळ हे मनाचे धुके आहे. तूळ, विश्व तुमच्या भोवती इतकी ऊर्जा फिरत आहे की तुमचे मन थोडे थकल्यासारखे वाटू शकते, पण हे पूर्णपणे नैसर्गिक आहे. या काळात तुम्हाला जे वाटते ते तुम्ही अनुभवू शकता. हृदयात न बोललेली भीती, भविष्याबद्दल चिंता, आत्मविश्वासाचा अभाव, आत्मविश्वास अचानक कमी होणे, एखाद्यावर विश्वास ठेवण्यास अडचण येणे, निर्णय घेण्यात अनिर्णय, मनात विचित्रता, जडपणा, कमकुवतपणा हे ऊर्जेचा दबाव आहे. यांची लक्षणे कोणती आहेत? एकटे बसण्याची इच्छा, जड किंवा ओझे असलेले डोके, काहीतरी बरोबर नसल्यासारखी अस्वस्थता, संभाषण टाळण्याची इच्छा. तूळ, सर्वात महत्त्वाचे म्हणजे या 3 दिवसात कोणतेही मोठे निर्णय घेऊ नका. हे फक्त 3 दिवसांचे धुके आहे. ते दूर होताच आज जड वाटणारे तेच निर्णय उद्या तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठे आशीर्वाद म्हणून दिसतील. हा भ्रम नाही, तो तुम्हाला चुकीच्या मार्गापासून वाचवण्याचा आणि योग्य दिशेने ढकलण्याचा प्रयत्न आहे. विश्वाचा मार्ग आहे. धीर धरा, कारण या मानसिक धुक्यामागे एक शक्तिशाली स्पष्टता तुमच्याकडे येत आहे. सातवी घटना, जुन्या शत्रूचे पुनरागमन. तूळ हा एक कर्माचा वळणबिंदू आहे. तूळ, पुढील 3 दिवसात तुमच्या आयुष्यातील एक जुना अध्याय म्हणजे अचानक उघडू शकतो. ज्या व्यक्तीने तुम्हाला सर्वात जास्त दुखावले, ज्याने तुमचे हृदय तोडले, ज्याने तुमचा विश्वास तोडला, ज्याने तुम्हाला दुःख दिले, त्यांचे नाव, त्यांची आठवण किंवा स्वतःची अशी व्यक्ती पुन्हा जिवंत होईल. आणि ते काय करतील? गोड सौम्य शब्दांद्वारे तुमच्या वैयक्तिक भावना किंवा गुपितं काढण्याचा प्रयत्न केल्याने जुन्या मत्सरांची कटुता उघड होईल. तुमचे वाढत जाणारे यश त्याला खोलवर चिडवेल आणि तो तुम्हाला कोणत्याही प्रकारे निराश करण्याचा प्रयत्न करेल. चिन्हे काय आहेत? व्हॉट्सअपवर त्यांचा अचानक कॉल किंवा मेसेज, त्यांच्या इंस्टाग्रामवर स्टेटसवर अचानक दिसणे, कोणीतरी त्यांचे नाव घेतल्याचे किंवा त्यांच्याबद्दल बोलताना ऐकणे हे विश्वाचे लक्षण आहे. पण तूळ राशी, यावेळी कथा वेगळी आहे. तुम्ही बदलला आहात. तुमची ऊर्जा वाढली आहे. तुमचा आत्मविश्वास हा वेगळा आहे. तुमचा जुना शत्रू काहीही केला तरी तुम्ही पडणार नाही. तो स्वतःहून पडेल आणि तुम्ही पूर्वीपेक्षा उंच व्हाल. हे एक कर्मचक्र आहे. त्यांचा शेवट आधीच तुमच्या बाजूने लिहिला गेला आहे.
घटना आठव्या घरात संघर्ष आणि नकारात्मक ऊर्जा. तूळ ही राशी गंभीर आहे. तूळ पुढील 3 दिवसात घरातील वातावरण अचानक बदलू शकते. जिथे शांतता होती तिथे ती जड होऊ शकते. जिथे हास्य होते तिथे तणाव निर्माण होऊ शकतो. परंतु काय होऊ शकते? छोट्या छोट्या गोष्टींवरून मोठे वाद, वाढलेला राग, गैरसमज आणि मतभेद, कुटुंबातील दोन सदस्यांमधील अवांछित अंतर, वातावरण अचानक जडपणा आणि घट्टपणाची भावना ही फक्त भांडणे नाहीत, ती नकारात्मक ऊर्जेची लक्षणे आहेत. तुम्ही आणखी कोणती चिन्हे अपेक्षा करू शकता? तर तुमच्या हातातून वारंवार पडणाऱ्या गोष्टी, काच फुटणे ही ऊर्जा बदलण्याची चिन्हे आहेत. दिवे अचानक चमकतात, एखाद्या सदस्याचा मूड त्वरित बदलतो, घरात अचानक शांतता किंवा अस्वस्थता जाणवते. तूळ ही एक अशी रास आहे, या प्रकाशाची चिन्हे नाहीत. घरात ऊर्जा असंतुलित आहे आणि त्वरित ती दूर करणे आवश्यक आहे. उपाय: कापूर आणि लवंग जाळा आणि त्यांना संपूर्ण घरात फिरवा. दाराजवळ तुळशीचे किंवा बेलाचे पान ठेवा. दिवसातून फक्त 5 मिनिटे ओम नमः शिवाय हे घरातील नकारात्मक स्पंदने त्वरित तोडतील. शांत रहा, कारण तुमची ऊर्जा संपूर्ण घर संतुलित करते. 3 दिवसानंतर वातावरण पुन्हा शांत होईल आणि घरातील ऊर्जा नेहमीपेक्षा अधिक सकारात्मक होईल. घटना नववी, अचानक प्रचंड आर्थिक लाभ. तूळ येथूनच तुमचे भाग्य खऱ्या अर्थाने सुरू होते. तूळ पहिल्या आणि 8 घटना परीक्षा होत्या, पण नववी घटना गेम चेंजर आहे. येथून तुमच्या नशिबाचा एक नवीन अलौकिक असा पूर्ण ताकदीने वरच्या दिशेने जाणारा हा आयुष्यात तुम्हाला इतकं पलटणार आहे, तर एक उज्ज्वल असं आर्थिक चमक आणि पैसे कुठून येतील हे तुम्हाला रखडलेली कामं सगळी होतील. दीर्घकाळापासून थांबलेलं सर्व काही सुरळीत होईल. कामावर पदोन्नती होईल. बोनस किंवा महत्त्वाची संधी मिळेल. व्यवसायात चांगली तेजी होईल. शेअर बाजार किंवा व्यापारातून तीव्र नफा होईल. वडिलोपार्जित मालमत्तेतून किंवा कुटुंबातील सदस्यांकडून पाठिंबा. ऑनलाईन कमाईत वाढ. एखाद्या प्रभावशाली किंवा परिचित व्यक्तीकडून अनपेक्षित मदत. तुमच्या आयुष्यातील आर्थिक रेषा नवीन उंचीवर तुम्हाला चढवू लागतील. जीवनात मोठा बदल होईल. महिन्याचा ताण संपेल. बचत वाढेल. संपत्ती स्थिर होईल. नशीब वेगाने वाढेल. घरात समृद्धी आणि सकारात्मकता येईल. कुटुंबात आनंद परत येईल. तुमचे धैर्य आणि आत्मविश्वास खूप दुपटीने वाढेल. शुभ चिन्हांमध्ये तुमच्या स्वप्नात सोने, मंदिर, पाणी किंवा पैसे दिसणे समाविष्ट आहे. अज्ञात क्रमांक किंवा ठिकाणाहून चांगली बातमी, आतून अचानक सकारात्मक ऊर्जा आणि जागे झाल्यावर हलकेपणा.
आशावादी भावना ही चिन्हे सूचित करतात की लक्ष्मीची ऊर्जा ही तुमच्याकडे येत आहे. अत्यंत यशस्वी प्रभावी असे उपाय. शुक्रवारी किंवा बुधवारी तुमच्यासोबत एक लाल किंवा पिवळे फळ किंवा फूल आणि 27 वेळा जप करा. श्री हरी श्री महालक्ष्मी नमः मंत्र स्थिर संपत्ती आणि जलद लाभ आकर्षित करतो. तुळ राशी हा तुमचा हृदयाचा ऋतू आहे. तुळ राशी या 9 घटना सामान्य नव्हत्या, त्या वैश्विक इशारे आणि आशीर्वाद आहेत जे तुमच्या नशिबाचा मार्ग बदलतील. शनीने तुमची परीक्षा घेतली, आता तोच शनी तुमच्या कीर्तीचा, तुमच्या संपत्तीचा आणि तुमच्या जीवनाच्या प्रगतीचा मार्ग उघडत आहेत. पुढील 3 दिवसांसाठी फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, नकारात्मकतेपासून दूर राहा, सकारात्मक ऊर्जेचे स्वागत करा. जर तुम्हाला वाटत असेल की या गोष्टींमुळे तुम्हाला काय फायदा झाला आहे तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ.